मंडळी बघा, आता आपल्या बोनोलीच्या अड्ड्यामध्ये आज गुलाल घेतलेले आहेत बघा, पाहू शकतात तुम्ही. नमस्कार मामा.
नमस्कार.
आज शिवबैलांनी आज बोनोलीच्या अड्ड्यामध्ये लगातार 2 गुलाल घेतल्यात आणि आज तुम्हाला बर्थडे गिफ्ट सुद्धा एक दिलेला आहे. काय सांगाल आज शिवबद्दल?
आज शिवबद्दल एकदम चांगलं आहे आणि आमचं पहिले बद्दल सांगायचं बद्दल आमचा मार्गदर्शक पंडित शेठ फडके यांना पहिले श्रद्धांजली वाहतो आम्ही. नंतर शिवने आज दोन गुलाल घेतलेले आहेत. आज माझा बैलाचं नाव शिव आहे आणि माझं नाव अशोक दत्तू गायकर, सरपंच क्यावाले. आज बर्थडेच्या दिवशी बैलाने एकदम खुश केलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही आभार आहेत त्याच्या.
दादा आज आहे ना गाडी विठ्ठल आणि शिव आहे ना जुलूम पळाली, काय सांगाल?
गाडी एकच नंबर पळत, जुलून गाडी पळत आणि आपण शेजारी आहेत, हरिग्राम क्यावाला एकच आहे आणि सांगून गाडी मारतो आम्ही विठ्ठल आणि
दादा दादा
जो परत विठ्ठल शिवशिव होता तो परत गाडी अजून परत हारली नाही.
विठ्ठलने आज गुलाल घेतलेला आहे आज बोनोलीच्या अड्ड्यामध्ये आणि आज मस्त की गाडी पण पळालेली आहे. काय सांगाल, कसं काय वाटतं आज?
बालूदादाचा बर्थडे आहे, त्या निमित्तानं गाडी आम्ही पळवली आणि गाडी सक्सेसफुल झाली.
हा दादा, आज घरातून आपण निघालो होतो, आपल्याला नंदीवर पण विश्वास होता, आज आपला नंदी गुलाल घेल.
गाडी भरपूर पळाली, मस्त अंतरामध्ये झाली गाडी, व्यवस्थित पळाली एकदम.
कशी झाली गाडी, कसं वाटलं स्पीड? भाऊजी, आज तुम्ही आज स्वतः गाडीवरती ड्रायव्हर होते, आज पल कसा वाटला तुम्हाला दोघांचा?
ड्रायव्हर ना माझ्या हाताला दुखापत झाल्यापासून गाड्या लागत तीन पडल्या त्या. त्यानंतर मी ड्रायव्हर माझ्या हिशोबाने केला तर गाड्या दोन झाल्या. माझ्या ओळखीचा ड्रायव्हर बसवला आणि विठ्ठल पहिले माझा जीव.
दादा आज आहे ना विठ्ठलचा 50 प्लस गुलाल घेतलेले आहेत, 57 झालेले आहेत आजचा.
57 गुलाल झाले आज. 57 मधून 50 बैलांच्या घरात बैल पळाले.
दादा आजचा मैदान म्हणजे मुंबईमधील खूप मोठं मैदान आणि त्या मैदानावरती आज गुलाल घेतलेला आहे.
गुलाल या मैदानात गुलाल भेटला, या मैदानात गुलाल कधीच बैलाचा पडलाच नाही. शिव बरोबर आम्ही पाचवी शर्यत असेल आमची शिवच्या गाड्या.
बघा तुम्ही विठ्ठल बैलाचे मालक पाहू शकतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे आजच्या विजयाचा त्यांना काय वाटतंय. मामा आज कसं वाटतं तुम्हाला विठ्ठलने गुलाल घेतलाय? मामा एक तुम्ही विठ्ठल बैल तयार करायचा खूप मोलाचा वाटा आहे आणि हा नंदी आहे ना गावठी आहे आणि तुम्ही कसं तयार केला याला, कसं?
घ्या घ्या.
अविनाश अविनाश दादा, आज कसं वाटतं तुम्हाला?
आनंद होतो. आमची पहिली गाडी पडली, दुसरी गाडी जी विजय झाला आणि पहिली गाडीला आमचा घरचा होता, परंतु तो पळालाच ना अजिबात वादल. विठ्ठल एकटा गाडी घेतच होता.
दादा, वादल आणि विठ्ठल आज पैरा ठरला, बरोबर आहे? घरची गाडी.
घरची गाडी.
याच्या व्यतिरिक्त आधी कधी पडली होती का?
ते त्या दिवशी काकडवालला पडली होती, सामना आपला शरद झाली होती, जिंकली होती शरद.
ओके. आज
आणि शिव आणि विठ्ठल जी आज आजूपर्यंत 5 गुलाल झाले, आजूपर्यंत गाडी पडली नाही.
दादा, मध्ये आहे ना आपला विठ्ठल बैल मैदानामध्ये दिसत नव्हता, त्याचं कारण काय होतं?
ते पायाला जरा दुखापत झाली होती, त्याच्यामुळे जरा आजारपणामुळे 21 दिवस बैल घरी बसला होता.
दादा, तुम्ही तेव्हा काळजी कशी घेतली होती याची देखभाल?
काळजी म्हणजे भरपूर डॉक्टर वगैरे केले, परत गावठी औषधं, आपली घरची औषधं, थोडा बाहेरचं वगैरे बघितलं आणि बैल एकदम परफेक्ट झाला.
दादा, आज तुमच्या सोबत आलेली सर्व फॅमिली, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण की बघा, आज शर्यत जमवायला खूप मेहनत करायला लागते, कारण की कधी कधी आहे ना मैदानामध्ये शर्यत पण होत नाही, कधी खाली हात पण जायला लागतंय, पण आज शर्यत झालेली आहे.
मेन म्हणजे आमचा आणि मेन म्हणजे आमच्या सर्व बैलाचं नियोजन मनोज ड्रायव्हर आकुर्ली हे सर्व नियोजन करतात. मिलिंद म्हात्रे हरिग्राम ते पण सर्व नियोजन.
दादा, आपण बघतो मिलिंद दादाला नेहमी येत ना सुट्टीची भूमिका बजावतात आणि चोख काम करीत असतात सुट्टीचा.
टोटल काम विठ्ठल बैलाचा टोटल काम मिलिंद म्हात्रे, सुट्टीपासून तर धाडण्यापासून तर संपूर्ण टेम्पो भरण्यापासून सर्व काम मिलिंद म्हात्रे करतो.
दादा, सकाळी आहे ना दादा मिलिंद दादा आहे ना सकाळी खूप मेहनत केली, बैल भरले आपले.
आमच्यापेक्षा जास्त जेव्हा मिलिंद म्हात्रेचा विठ्ठलवर आहे.
वाघेश्वर देवाचा
वाघेश्वर देवाचा गणपती बाप्पा.
मोरया. नांग भल.
व्हिडिओ घे.
म्हणाले बघा, पब्लिक किंग विठ्ठल समोर गुलाल घेतलेला आणि इकडं आपले शिव आहे इथे. शिव बघा, आज मंडळी आहे ना खूप जोशमध्ये आहे आणि आज बघा गुलाल सुद्धा घेतलेला बघा. आज आहे ना सरपंच साहेबांना बड्डेचा गिफ्ट दिलेला आहे बघा. समोर पाहू शकतात शिव आणि मालक शिवबैलाचे. आणि मंडळी बघा, खूप किमती वेळ काढून आपले गावातील वरिष्ठ मंडळी सुद्धा आलेले आहेत बघा, तिकडे पाहू शकतात. आज आपल्या गावातील नंदींनी गुलाल घेतलेला आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये.